हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली चिरमॅन, तुमचं सेलिब्रिटी कट्टामध्ये खूप खूप स्वागत आहे. हिंदवी स्वराज्याच्या 350व्या वर्षी शिवबाचं नाव हे गाणं आपल्या भेटीला आले आणि या गाण्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय आणि या गाण्यातून झळकणारा तुमचा आवडता vishal nikam आपल्या सोबत आहे आणि विशालच आपल्याला सांगेल की त्याचा आतापर्यंतचा अनुभव.
Thank you so much Pranali आणि thank you so much celebrity कट्टाच्या संपूर्ण प्रेक्षकांना बोलेन की आज प्रणाली तुझ्यामुळे, तुमच्यामुळे आज नो डाऊट आमचं शिवबाचं नाव हे गाणं लोकांना आवडले आणि खूप प्रतिक्रिया येत आहेत, खूप चांगल्या लेवलला लोकं बघतायत, लाखोच्या वरती व्ह्यूज आलेत. पण आज तुमच्या तर्फे हे गाणं अजून लोकांपर्यंत पोहोचेल. So first of all thank you so much. आणि सेकंड थिंग, खूप भारीवाला अनुभव होता, कारण बिग हिट मीडिया प्रस्तुत पहिलं आधी आलेलं गाणं आला बैलगाडा हे गाणं 2 मिलियनच्या वरती व्ह्यूज मिळाले आणि आत्ता त्याच्यानंतर त्यांनी अजून मोठं आणि काय म्हणू एक छत्रपती शिवाजी महाराजांवरती हे गाणं करायचं ज्यावेळी ठरवलं त्याचवेळी त्यांचे विजन क्लिअर होते, कुठेही कॉम्प्रोमाइज नाही केलं त्यांनी प्रोडक्शन वाईज. जसं की NG स्टुडिओमध्ये आम्ही शूट केलं, मोठा क्रू होता, डान्स करायला आर्टिस्ट भरपूर होते, कलाकार भरपूर होते आणि 3 दिवस आम्ही शूट केलं गाण्याचं. 3 दिवसामध्ये त्या एनर्जीने सगळ्यांनी खूप मेहनतीने काम केलं. एखाद्या गाण्याचं शूट करताना आपण एका दिवसात शूट करतो असं नाही, ह्यांनी 3 दिवस गाण्याचं शूट करून प्रेक्षकांच्या भेटीस आणलं. आणि गाणं ज्यावेळी मी स्वतः वैयक्तिक पाहिलं त्यावेळी मला हे गाणं एक अल्बम सॉन्ग न वाटतं, एक फिल्ममधलं गाणं आहे आणि नक्कीच त्या लेवलला त्यांनी शूट केलेलं आहे. सो त्यामध्ये प्रशांत दादांचं मला वाटतं प्रत्येकाला माहिती आहे, प्रशांत नागती म्युझिक इंडस्ट्रीमधले किंग आहेत आणि मला त्यांच्याबरोबर काम करायचं होतं. ती या गाण्या थ्रू मला एक संधी मिळाली. त्याच्याबरोबर हे जे आपण बघतोय सगळे कलाकार, रितेश, बनी, विशाल, वैष्णवी, निक, या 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 लोकांच्या रील्स बघून मी खूप हसलेलो आहे. मी यांचा खूप मोठा फॅन आहे आणि यांच्याबरोबर काम करायला आणि उत्तम आर्टिस्ट आहेत, खूप मजा आली. आणि नो डाऊट छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणं मोठी जबाबदारी आहे, तिथंपर्यंत पोचणं खूप खूप म्हणजे तिथं पोचणं अशक्यच आहे. पण कुठेतरी एक महाराजांची भूमिका साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न होता आणि तो लोकांना आवडला आहे, कारण हजारो कमेंट्स आल्या, त्यामध्ये लोकांनी निगेटिव्ह कमेंट्स असं नाही झालं. सो सगळ्यांनाच या गाण्याबद्दल खूप पॉझिटिव्ह सगळ्यांनी रिस्पॉन्स दिला आहे. सो आम्ही सगळेजण खूप खुश आहोत. ज्या लोकांनी अजून गाणं पाहिलं नसेल त्यांनी प्लीज नक्की पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा.
एकंदर टीम स्पिरिट तुमच्यात खूप होती आणि अजूनही आहे म्हणजे.
100% 100%. म्हणजे सगळ्यांमध्ये तेवढी एनर्जी आहे ना, मला वाटतं त्यांच्यात एनर्जी किंवा माझ्यात एनर्जी कुठून आली तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की संपला विषय तिथे सगळा. आणि ती एनर्जी, ते वाईब्स, सगळ्या गोष्टी त्या नावामुळे आणि महाराजांमुळेच या गाण्यापर्यंत किंवा आमच्यापर्यंत पोहोचला.
खरं तर तुझी ही दुसरी भूमिका आहे ऐतिहासिक. पहिली दख्खनचा राजा ज्योतिबा, दख्खनचा राजा ज्योतिबा आणि आता शिवबाचं नाव हे एक अल्बम सॉन्ग असलं तरी तुझ्या ह्या दोन्ही भूमिकेतले काय अनुभव आहेत, तुला ह्यातून काय शिकायला मिळाले?
हे कोणालाही मला वाटतं की कोणालाही भूमिका साकारणं किंवा भेटत नाही. हे काहीतरी मागच्या जन्मी मी पुण्य केलं असेल, माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद, त्यांची पुण्य आहे म्हणून मला साक्षात दख्खनचा राजा ज्योतिबा, राजा ज्योतिबाची देवाची भूमिका साकारायला मिळाली. आणि आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मी आता तिसऱ्यांदा भूमिका साकारतोय. पण हे माझं पहिल्यांदा लोकांपर्यंत आलं ते गाणं, हे शिवबाचं नाव हे गाणं पहिल्यांदा आलं, बाकी दोन गोष्टी येतीलच. सो भारी फिलिंग, नशिबानवालं फिलिंग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांना खूप आवडलं, लोकांनी खूप प्रेम दिलं माझ्या ह्या गाण्याला, माझ्या गाण्याला आणि माझ्या राजा ज्योतिबाच्या भूमिकेला सुद्धा. सो अशा भूमिका करायला मला आवडतात आणि मला वाटतं ह्या मी मागून मला ह्या भूमिका येणार नाही आहे. ह्या भूमिका त्यानेच, मी मानतो, देवाला खूप मानतो, ह्या माऊलीने ठरवल्यात गोष्टी, त्यावेळी त्या गोष्टी घडतात. सो नो डाऊट त्यांनी जे लिहिलं आहे त्या गोष्टी घडत चालल्यात आणि मी त्याचा एक छोटासा पार्ट म्हणून प्रयत्न करतो.
जसं की आता तू बोललास की आपल्या इंडस्ट्रीमध्ये छत्रपतींची भूमिका खूप दिग्गजांनी केली, मोठमोठ्या लोकांनी केली.
हो,
मग तुला जेव्हा हा ऑफर झाला होता, मग तू ह्यामध्ये तू स्वतःला किती रेट देशील स्वतःला,
मी स्वतःला रेट देणार, मी स्वतः रेट देऊ शकत नाही.
की तू किती निभावू शकलास?
मला वाटतं की मी नाहीच बोलू शकत त्या गोष्टी, त्या तुम्हीच मला सांगायला हवं.
ओके, प्रेक्षक वर्ग ठरवतील.
मी आज सेलिब्रिटी कट्टाच्या सर्व प्रेक्षकांना हा प्रश्न विचारतो की मी हे गाणं बघा पहिल्यांदा बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन आणि तुम्हीच मला सांगा की मी ही भूमिका कुठेतरी नो डाऊट खूप मोठ्या दिग्गजांनी ही भूमिका साकारली आणि मी त्यांचे परफॉर्मन्स बघून, माझं वैयक्तिक गोष्टी काय बघून, महाराजांबद्दलचं प्रेम, महाराजांबद्दलचं आदर, या सगळ्या गोष्टी बघून महाराजांचं नाव घेऊन मी एक कलाकार म्हणून एक प्रयत्न केलेला आहे. सो मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा की मी कितपत हिच्या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्या थ्रू मला हवं आहे. सो मला अजून मोटिवेट होता येईल किंवा ज्या गोष्टी मला नाही करता आल्या त्या मला करता येतील.
आणि तुझा नेक्स्ट प्रोजेक्ट पण वेडात वीर दौडले सात, त्याबद्दलही काय सांगू शकशील का?
आमच्या फिल्मचं 80% शूट झालेलं आहे. महेश मांजरेकर दिग्दर्शित वेडात मराठे वीर दौडले सात. खूप भारी कलाकार आहेत सगळे, खूप मोठे दिग्गज कलाकार आहेत आणि खूप चांगल्या लेवलला, खूप मोठ्या लेवलला शूट्स झालेलं आहे. फक्त काहीच थोडंसं शूट बाकी आहे आणि ते लवकरच पूर्ण होऊन एक मोठा धमाका, एक इतिहासामधली मोठी घटना तुमच्या सगळ्यांपर्यंत येणार आहे. सो बी रेडी गाईज.
त्यात सुद्धा एक ऐतिहासिक कॅरेक्टर आहे, जसं की तू आता बोलला की दैवत आहे जे तुझ्या नशिबी पडले, तर त्या कॅरेक्टरबद्दल काय सांगशील का?
हो हो.
हे 7 जे होते मावळे, त्या 7 मावळ्यापैकी मी एक आहे आणि तो काय आहे कसं आहे ते तुम्हाला तर समजेलच. सो महाराजांची भूमिका त्यामध्ये अक्षय कुमार सरांनी केलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका. आणि वीर दौडले ते वीर, जे 7 वीर होते त्या 7 वीरांपैकी मी एक आहे आणि माझ्याबरोबर जे 7 वीर आहेत ते मोठे कलाकार आहेत. सो एकंदरीत भारी फिलिंग होतं आणि नो डाऊट महेश सरांबरोबर काम करणं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि महेश सरांनी ही माझ्यामध्ये त्या गोष्टी पाहिल्या आणि मला ती संधी दिली. सो मी कायम त्यांचं थँकफुल आहे.
आपला एक शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, आता शिवजयंती येते आणि जसं की तू हा रोल केलायस, तुझ्या मते तू तरुणांना सांग की तुझ्या मते शिवजयंती कशा प्रकारे साजरी केली पाहिजे, तुझ्या मनात काय आहे?
खूप भारी प्रश्न आहे. मला वाटतं की सगळ्यात आधी सुरुवात स्वतःपासून करायला हवी. स्वतःपासून म्हणण्यापेक्षा आपली लोकं, आपल्या लोकांना रिस्पेक्ट द्या, आपल्या घरच्यांना, आपल्या आईवडिलांना, आपल्या फॅमिलीला, आपल्या मित्रांना, ह्यांना रिस्पेक्ट देऊन यांना फर्स्ट प्रायोरिटी त्यांना द्या. त्याच्यानंतर आपलं जे काम आहे त्या कामाला खूप प्रामाणिकपणे करा, जे काम करताय त्यासाठी खूप मेहनत करा. सेकंड थिंग, महाराजांनी हे आपल्याला दिले आज, त्यांच्यामुळे आज आपण श्वास घेतोय, आपण चालतोय, बोलतोय, हसतोय, रडतोय. तर एक जबाबदारी म्हणून आपण प्रत्येक फक्त मी गड किल्लेच नाही म्हणणार, तर प्रत्येक जी संस्कृती आपल्या महाराष्ट्राची आहे आत्तापर्यंत ती प्रत्येक कुठेही तिथं गालबोट लागता कामा नये याची काळजी घ्या. आणि मला वाटतं प्रत्येक आई वडील आपल्या मुलाला खूप प्रेमाने त्यांनी वाढवले, खूप चांगले संस्कार देऊनच वाढवले. सो मला वाटतं ते संस्कार आठवा, त्यांची कोणताही मोठा निर्णय घेण्याआधी किंवा कोणतीही गोष्ट करण्याआधी त्यांचा सल्ला घ्या आणि पुढे जा, त्यांचा आशीर्वाद घ्या आणि देवाचं नामस्मरण करा, देवाला माना आणि गोष्टी चांगल्या होत राहतील. आणि नो डाऊट छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद, त्यांचं ती एनर्जी, त्यांच्यामुळे आपण आहोत, तर त्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि कामाला लागायचं, सगळं चांगलं होतं. आईवडिलांना रिस्पेक्ट, एक माझा एक सल्ला असं म्हणणं की यांच्यामुळे आपण ज्यांना पाहू शकलो, नो डाऊट आपले आईवडील फर्स्ट प्रायोरिटी देऊन त्यांच्या पद्धतीने आपण पुढे वाटचाल करावी.
Okay, thank you so much Vishal तुझ्या मौल्यवान वेळेबद्दल आणि तुला येणाऱ्या काळात असेच चांगले रोल्स मिळत राहो आणि तुला भरभराट होत राहो. Thank you.